पप्पा
पप्पा आले, पप्पा आले. कशी करतो तू, कशी करतो?
तिला तिला सुचत नाहीये काय करू ना, तर ती खूप दिवसातून पाहिलं.
कशी? हम्म. त्याचा जुगाड करते तुझी मम्मी, टेन्शन नाही. चष्मा जर असे दोन्ही साईड जर तुटले ना तर दोरा बांधते बघा.
नमस्कार मंडळी, मी सोनाली पुन्हा एकदा स्वागत करते माही दुर्वा व्लॉग्समध्ये. आज तीन महिने तेरा दिवसानंतर माझे अहो घरी येणार आहेत आणि त्यांच्यासाठीच मी इथं स्वयंपाक बनवत आहे. तर आज मी बनवत आहे माझी स्पेशल बिर्याणी. जसं मी बनवते ना तसंच मी तुम्हाला दाखवते. थोडंसं हळद, मीठ, अजून कांदा लसूण मसाला, परत चिकन बिर्याणी मिक्स, थोडंसं अद्रक लसूण पेस्ट आणि दही, थोडंसं तिखट टाकले मी आमच्या इकडचं. आणि हे सगळं मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि वरून यातनं थोडंसं तेलसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. अर्धा एक तास चांगलं असं मॅरिनेट करून ठेवलं ना पूर्ण मसाले आतपर्यंत जातात आणि बिर्याणीला खरंच खूप जास्त चव येते. तेल टाकायचं विसरले होते तर नंतर मी टाकलं आणि ठेवून दिलं अर्धा एक तासासाठी. म्हटलं की हे जेव्हा येतील ना तेव्हा बनवले, यांना वेळ होता यायला, एक वाजणार होते. तर इथं ना मी कांदा टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली होती. चांगलं तेलात परतून घेतलं आधी आणि नंतर त्याची पेस्ट केली. आणि गरम तेलामध्ये मी हे खडे मसाले टाकले होते. जेवढे काही दहा रुपयाची पाकिट आणते मी, असं मोजून टाकत नाही. कांदा टोमॅटोची पेस्ट टाकली आणि छान तेलात परतून झाल्यानंतर त्यात मी थोडंसं हळद, तिखट आणि कांदा लसूण मसाला टाकला. कांदा लसूण मसाल्याने खूप ह्या भाजीला बरं असं कलर येतो चांगला. तर मी इकडे आल्यापासून कांदा लसूण मसाला जरा जास्तच वापरत आहे. नंतर मॅरिनेट केलेलं चिकन सगळं टाकलं आणि वरून थोडंसं पाणी, जसं आपल्याला घट्ट पाहिजे की थोडीशी पातळ ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे. आणि हे थोडंसं दहा मिनिट तरी शिजू द्यायचं चांगलं. तोपर्यंत हे राईससुद्धा शिजला होता. शिजला नाही जर बरं का, बराच चांगला शिजला होता. थोडंसं हे कच्चं ठेवावं लागतं, पण माझ्याकडून जास्त शिजला गेला.
कुठे कुठे आले?
हां.
आहे का कुठे?
ते
अरे पप्पा,
कोण आले? कोण आले? हा पप्पा.
पप्पा आले, पप्पा आले. कशी करतो तू, कशी करतो?
तिला तिला सुचत नाहीये काय करू ना, तर ती खूप दिवसातून पाहिल्यामुळे.
कशी? हम्म.
कोण आहे? पप्पा आले?
मला मीच करत होता, मीच करत होतो.
लाजते तू पप्पाला? लाजते. हे ठोंब्या
बुबू केलं, बुबू केलं. हम्म.
ठेवा बॅग, बॅग ठेवू द्या.
चला इथं दाखवतो मग तुम्हाला.
हा
आंघोळ करून जातो आपण.
केस नीट कर की जरा तुझे.
माझ्या जिजूला सगळं ना मी खाऊ पाहिजे, खाऊ द्यायची तिला, दे ना खाऊ दे माझ्या जिजूला.
दुर्वा तुला काय पाहिजे? काय पाहिजे खाऊ? काय दे, दे ग तिला काढून दे. तुम्ही तर म्हटले नाही आणली संत्रा बर्फी.
<laughs> तिला सरप्राईज द्यायचं होतं, सरप्राईज सरप्राईज.
फोडून देऊ.
पाहिजे. बिर्याणी तयार करायच्या आधीच हे आले होते आणि तोपर्यंत माझं चिकनसुद्धा चांगलं शिजत आलं होतं. तर आता मला फक्त त्याची लेअर करायची होती. खालून राईस टाकला, म्हटलं थोडंसं जळला तरी चालते. आणि इथं अशी लेअर करून घेत आहे मी. दोनच लेअर केला, थोडंसंच बनवलं होतं, एकाच टाईमचं बनवायचं होतं. आणि हा कांदा मी सगळ्यात आधी फ्राय करून घेतला. ह्याची चव ना खरंच खूप चांगली लागते, बिर्याणी बिर्याणी असल्यासारखी लागते. थोडीशी कोथिंबीर टाकली वरून आणि आता मला त्याला द्यायचं होतं थोडंसं. असा दम दिला ना तर एक नंबर बिर्याणी लागते बरं का. आता एवढी सवय झाली आहे ना याची, तर ते दम दिल्याशिवाय खायलाच नको वाटते. खूप दिवसानंतर आम्ही सोबत एकत्र सगळी फॅमिली आमची जेवणार होतो. खरंच खूप छान वाटलं हे आले ना तर असं घराला घर पण आल्यासारखं वाटतं. नाही घरात एकटं असलो ना आपण, कोणी बोलायला नसलं तर दिवसभर एवढं बोर होतं ना, आणि हे असले ना तर कसा दिवस निघून जातो ते समजत नाही. बिर्याणी खरंच खूप टेस्टी झाली होती आणि खरं म्हणजे हे कधीच मला त्यात कलर टाकू देत नाही, असंच खायचं बोलतात. नाही छान दिसली तरी चव तरी लागते ना छान. यांच्या हातानेच दुर्वाला जेवायचं असतं.
त्याचा जुगाड करते तुझी मम्मी, टेन्शन घेऊ नका.
पण पैसे तर माझेच लागतात.
चष्मा जर असे दोन्ही साईड जर तुटले ना तर दोरा बांधते बघायचे, ताराचे तार बांधून ठेवते.
हो, एवढे वाईट दिवस आले का?
हे पप्पा.
हं?
अरे बाबा, कुठे दिले पैसे तुला?
मी म्हणत होते चष्मा घेऊन एक वर्ष नाही झाला आणि माझा चष्मा मोडला, तर हे म्हणत होते माईला की काही नाही, तुझी मम्मा त्याचा सुद्धा जुगाड करेल. हे बघा.
पप्पा, मी इथं खेळू पॅसेज मध्ये?
जा ना मग.
पॅसेज मध्ये. साईड. पप्पा, मी इथं पॅसेज मध्ये खेळतो.
तर हे यांचं सामान आणण्यासाठी ऑफिसला निघाले होते आणि माही दुर्वा त्यांच्या पाठीमागे लागल्या होत्या. तर मी माहीला थोडंसं इकडे कामाला लावलं, म्हटलं तू भांडे लाव तोपर्यंत मी आपली सगळे भांडे वगैरे घासून घेते. भांडे काही जास्त नव्हते, पण माझं मनच लागत नाही. थोडे जरी किचनवर पडलेले असले ना तर नकोच वाटतं. ते ना एक सवय झाली पूर्ण, जेवण वगैरे झालं की सगळं घासून पुसून ठेवून द्यायचं तरच आपल्याला बरं वाटतं. सकाळीच मी फरशी पुसली होती, पण दुर्वाला जे यांनी खायला आणलं होतं ना ते इकडे तिकडे सांडून सुद्धा तिने फरशीवर टाकलं होतं आणि ते पायांना खूप चिकट चिकट लागतं, म्हणून हे सुद्धा मी सगळं पुसून घेतलं फरशा वगैरे. हे घरी असले की दोघी त्यांच्याच मागे लागतात आणि त्यातून तीन महिन्यानंतर आले म्हटल्यावर त्या काही त्यांना सोडतच नव्हत्या. असा होता आजचा आमचा दिवस. व्लॉग आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.